इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. महाराष्ट्रासह देशभरातले सर्वच पक्ष लोकसभा निवडणुकीच्या कामाला लागलेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपावरून चर्चा सुरू झाल्याच्या बातम्या समोर येऊ लागल्यात. अशातच महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गट राज्यातल्या लोकसभेच्या अठराहून अधिक जागांसाठी आग्रही असल्याचं बोललं जात आहे. ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांनी काही वेळापूर्वी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी राऊत म्हणाले की दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आम्ही तेवीस जागा लढलो होतो, त्यापैकी अठरा जागांवर आम्ही विजय मिळवला होता. संभाजीनगरमध्ये अवघ्या काही मतांचा आमचा मतांनी आमचा उमेदवार पडला. त्यामुळे जिंकलेल्या जागांवर चर्चा करायची नाही असं महाविकास आघाडीचं धोरण ठरलंय. काँग्रेसनं महाराष्ट्रात जागाच जिंकल्या नाहीत, परंतु काँग्रेसची ताकद असलेल्या जागा त्यांना मिळणार, यावर दिल्लीतल्या हायकमांडबरोबर आमचं एकमत झालंय. काँग्रेस नेते आणि माजी खासदार संजय निरुपम हे जास्तीत जास्त जागा काँग्रेसला मिळाव्यात यासाठी आग्रही आहेत. तशी वक्तव्य निरुपम यांनी अलीकडील काळात केली आहेत. त्यावर प्रतिक्रिया देताना खासदार राऊत म्हणाले की महाराष्ट्रात कोणी काहीही वक्तव्य करत असेल पण त्याकडे गांभीर्य फार गांभीर्याने पाहण्याची गरज नाही. संजय निरुपम यांच्याबद्दल प्रश्न विचारला तर संजय राऊत म्हणाले, संजय निरुपम कोण आहेत? संजय निरुपमांना काही अधिकार आहेत का? काँग्रेसचे हायकमांड दिल्लीत आहे, त्यामुळे आम्ही दिल्लीत चर्चा करू. राऊत यांच्या या वक्तव्यावर आता संजय निरुपम यांनी प्रतिक्रिया दिली. संजय निरुपम म्हणाले की शिवसेना ठाकरे गट स्वबळावर लोकसभेची एकही जागा जिंकू शकत नाही. त्यांना माझं आव्हान आहे. ठाकरे गटाला निवडणुकीत काँग्रेसची गरज आहे, त्याचप्रमाणे काँग्रेसलाही त्यांची गरज आहे. त्यांनी मागच्या निवडणुकीत अठरा जागा जिंकल्या होत्या, परंतु त्यापैकी एक डझनहून अधिक गद्दार पळून गेलेत. आता त्यांच्याकडे चार पाच खासदार राहिले, ते देखील राहणार आहेत की नाहीत याबाबत काही सांगता येत नाही. संजय राऊत यांना कोण संजय निरुपम असा प्रश्न प्रसारमाध्यमांसमोर उपस्थित.